रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज आपण अकलूज, सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणी विद्यार्थी संघाने मनुस्मृतीच्या विरोधामध्ये जे इथं छोटंसं आंदोलन केलंय, त्या मनुस्मृतीच्या विरोधात आपण विद्यार्थी संघाचे अक्षय जाधव, वैष्णवी शेखर खिलारे यांच्या नेतृत्वाखाली मनुस्मृती बालभारतीमध्ये आणू नये यासाठी यांचं आंदोलन चालू आहे. आणि या आंदोलनामध्ये शिक्षण मंत्री असतील, सरकार असेल, सरकारला एक उद्देशून त्यांनी स्वतःच्या रक्ताने एक पत्र लिहिले. असं पत्र भगतसिंगच्या वेळेला वेळे वेळेला झाले होतं. त्याची पुनरावृत्ती ह्या विद्यार्थी लोक विद्यार्थी मित्रांनी आणलेली आहे. कुमारी वैष्णवी खिलारे अकलूज या ठिकाणचे असून अक्षय जाधव हे अकलूजचेच आहेत. यांच्या जवळपास चार ते पाच वर्षाचा संघर्ष आहे. मनुस्मृती केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, शिक्षण मंत्री सरकार ह्या हरामखोरांना समजायला पाहिजे की मनुस्मृती बालभारतीत आणावी किंवा नाही आणावी. मनुस्मृतीची व्याख्या काय ह्या सरकार शिक्षण मंत्री आहे त्याला माहित आहे का नाही? आज हे कुमार आहेत, वैष्णवी खिलारे, अक्षय जाधव यांच्या माध्यमातून त्यांना समजून सांगण्याचं काम त्यांना करावं लागत आहे. मनुस्मृती जर ह्या बालभारतीमध्ये आणली तर हेच युवक, विद्यार्थी संघाचे युवक स्वतःच्या गळ्यावर सुरी वळून घेतील, त्यामध्ये कुठलीही कमतरता होणार नाही. याची शिक्षण मंत्र्यांनी, केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी. मी केशवराव लोखंडे जाणीवपूर्वक ह्या सरकारला ह्या तरुण विद्यार्थी संघाच्या मार्फत जाग आणून देतो. इन्कलाब भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद. दीदीचं नाव घ्या बरं. बोला बोला, गोष्ट घ्या, बोला सगळं. गोष्ट घ्या, गोष्ट.